गंध नव्याचा भाग चौदा. शाळेचा मोठा मैदान, सकाळचा वेळ, हलकासा गार गार वारा वाहतोय. काव्या हातात पाण्याची बाटली आणि तिची टिफिन बॅग घेऊन वर्गात चालली होती. पिहू तिच्यासोबत होती. काव्या पिहूला पाहत, मॅडम, तुम्ही माझ्या बरोबर वर्गात याल ना? थोडा वेळ पिहू हसत, अगं, मी तुमच्या वर्ग शिक्षिकेला भेटायला आले. नंतर मी माझ्या स्टाफ रूममध्ये जाईन. काव्या थोडीशी नाराज दिसते. पिहू तिच्या केसांवर हात फिरवत, चल आता. इतकी गोड मुलगी असा चेहरा का पाडला पाडतेस? मी सुट्टीच्या वेळेला भेटायला येईन. दोघी वर्गाजवळ पोचतात. वर्गाबाहेर काव्याचे दोन मित्र खेळत होते. एक मुलगा आणि एक मुलगी. दोघेही काव्याला पाहतात जोरात हसतात. मुलगा मजेत, काव्या, आज पण तुझी पिहू मॅडम आली का? मुलगी, हो गं, तू तर रोज मॅडम सोबतच येतेस आता. काव्या थोडी लाजत, ती माझी मॅडम नाही आहे, माझी फ्रेंड आहे. पिहू लांबून हे सगळं पाहत असते. तिच्या चेहऱ्यावर गोड हसू उमटतं. पहिल्यांदाच तिला काव्या फ्रेंड म्हणत होती. हे ऐकून तिला आतून वेगळंच काहीतरी फील होत होतं. तेवढ्यात काव्याच्या वर्ग शिक्षिका येतात. शिक्षिका पिहूला पाहून, नमस्कार पिहू मॅडम, तुम्ही काव्याच्या वडिलांशी बोलला होता का? पिहू, हो, त्यांच्याशी संवाद झाला आहे. आता सगळं व्यवस्थित आहे. काव्या शाळेतही छान मिसळते. शिक्षिका हसून, हो, अगदी बरोबर. काव्या आता खूप खुलली आहे. काव्या आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आत जाते. पिहू तिला पाहत राहते. तिच्या डोळ्यांत एक शांत समाधान असतं. ती आपल्याशीच हळूच बोलते. पिहू मनातच, ही मुलगी माझ्या मनात कधी घर करून गेली कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी शाळेत पिहूच्या वर्गाबाहेर क्लास संपल्यावर शाळेचा गोंगाट सुरू होतो. पोरं हसत खेळत वर्गाबाहेर येत आहेत. त्या गर्दीतून काव्या धावत धावत येते. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद होता. ती पिहू मॅडमकडे येते. काव्या खूप हसत, मॅडम, आज मी पहिल्यांदा क्लासमध्ये सगळ्यांशी हसून बोलले आणि मला अजिबात रडूही आलं नाही. तिच्या हातातील एक छोटीशी चॉकलेटची वडी पिहूला हातात पिहूच्या हातात ठेवते. काव्या गोड बोलत, हे तुमच्यासाठी. पिहू हसून तिच्या केसावरून हात फिरवते. अरे वा, मग हे तर माझं बक्षीसच आहे. आणि त्या बदल्यात तुझ्यासाठी आज एक एक्स्ट्रा चॉकलेट. पिहू तिच्या पर्समधून एक छोटं चॉकलेट काढून काव्याच्या हातात ठेवते. काव्या आनंदाने उडी मारते. तेवढ्यात पिहू वळते आणि अचानक कोणीतरी तिच्यावर येऊन धडकतं. ती थोडी घसरते, पण पुढे कोणीतरी पटकन तिचा हात पकडून तिला सावरतो आणि त्याचा हात पिहूच्या कमरेला लागतो. ती व्यक्ती म्हणजे विराट असतो. दोघं काही जण काही क्षण एकमेकांकडे बघत राहतात. आजूबाजूचा आवाज मंद होतो. एक संकोच, थोडीशी जडावलेली नजर. विराट हळू आवाजात, नजर न झुकवता, सॉरी, पाहिलं नाही मी. पीहू थोडीशी गोंधळलेली, पण हसत, तेवढं काही झालं नाही. दोघं अजून काही क्षण तसेच बघत राहतात. पिहूचं मन थोडंसं घसरलेलं. तिला हा क्षण विसरवत नाही, तशी ती नजर चुकवते. काव्या हे सगळं पाहत असते, पण हसते गोडपणे. काव्या, बाबा, आज मॅडमला मी चॉकलेट दिलं आणि त्यांनी मला पण दिलं. वातावरण हलकं होतं. विराट आणि पीहू दोघेही परत नॉर्मल होतात. पण त्या एका क्षणाचं काहीतरी त्यांच्यात हललेलं असतं. विराट पीहू आणि काव्याला भेटून तो त्याच्या ऑफिसला जातो. दिवसभर त्याच्या डोक्यात एकच विचार चालू होते. सकाळचे संध्याकाळ झाली होती. विराट आपल्या ऑफिसच्या केबिनमध्ये एकटा बसून काम करत असतो. त्याच्यासमोर लॅपटॉप ओपन होतं. पेपर्स पसरलेले होते. पण त्याचं लक्ष मात्र काहीतरी वेगळ्याच विचारांमध्ये अडकलेलं होतं. त्याचे हात कीबोर्डवर असले तरी डोळे स्क्रीनवर स्थिर नव्हते. तेवढ्यात आदित्य दार वाजवतो आणि आत येतो. आदित्य हसत खुर्चीत बसत, काय रे, आज ऑफिसमध्ये काही विशेष का? तुझं लक्षच नाही कामात. विराट हळू हसत, पण नजर अजूनही भिंतीवरच होती. असं काही नाही रे, फक्त एक लहानसा क्षण होता, पण मनात राहिला. आदित्य कौतुकाने पाहत, कोणता क्षण? विराट थोडासा गंभीर होत आणि स्मित हास्य देत, आज सकाळी शाळेत गेलो होतो ना पिहूला आणि काव्याला भेटायला. काव्या खेळत खेळत आली आणि अचानक पिहू माझ्या समोर आली. मी तिला चुकून धडकलो. आदित्य थोडा मिश्किलने हसत, धडकलास? म्हणजे अचानक? विराट थोडंसं आठवून, ती थोडी घसरली, पण मी तिला पकडलं आणि माझा हात तिच्या कमरेवर गेला. काही सेकंद दोघेही एकमेकांकडे पाहत राहिलो. विराट थोडा शांत होतो. डोळे क्षणभर मिटतो. आदित्य त्याच्याकडे हसत पाहतो. आदित्य चेष्टा करत, हो का? मग वाट बघतोय मी पुढच्या धडकेची. पुढचं काय होणार ते बघायला मजा येईल. विराट थोडा ओशाळून हसतो, तसं काही नाही रे, पण आज काहीतरी वेगळं वाटलं. तिच्या डोळ्यात एक शांत झरा होता आणि माझ्या मनात एक हलकासा गोंधळ. दोन क्षण शांतता. दोघेही स्वतःच्या विचारात होते. पिहू कल्पनाच्या घरी तिच्या खोलीत होती. रात्र झालेली असते. स्नेहा झोपलेली असते. सगळं घर शांत. पिहू एकटीच आपल्या छोट्याशा खोलीत आरशासमोर उभी होती. केस सैल बांधलेले, साधा नाईटी परिधान केलेली. ती थोड्या वेळाने आरशात स्वतःकडे पाहते, पण तिची नजर कुठेच स्थिर राहत नाही. ती एक क्षण डोळे मिटते आणि अचानक ती सकाळची धडक आठवते.
विराटचा हात तिच्या कमरेवर. त्याच्या डोळ्यातले ते शांत खोल बघणं. हळूहळू तिच्या ओठांवर एक हलकंसं गोड हसू उमटतं, अगदी नकळत. पिहू मनात विचार करत, असं काहीच का वाटलं नाही मला? तो फक्त काव्याचा बाबा आहे ना, एक सभ्य, प्रेमळ वडील. पण का ते क्षण विसरता येत नाहीत? ती छोटी थोडीशी मागं वळते, खिडकीपाशी जाते आणि बाहेर आकाशाकडे पाहते. चंद्र पूर्णपणे भरलेला असतो. ती हलकेच एक दीर्घ श्वास घेते. पिहू मनात, मी वेडीच तर नाही झाले ना? पण त्याचे डोळे, ते फार काही सांगून गेले. असं कधी वाटलं नव्हतं कोणाबद्दल, का त्याच्याबद्दल वेगळं वाटतंय. पिहूचा चेहरा गंभीर होतो, पण गोंधळलेला. ती पुन्हा आरशात बघते आणि डोळे मिटून स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करते. दुसऱ्या दिवशी सकाळी शाळेच्या गेटजवळ पालकांची खूप गर्दी होती. मुलं आत जात होते, काही पालक परत निघत होते. तेवढ्यात एक गाडी थांबते. गाडीतून विराट उतरतो. नेहमीसारखा स्मार्ट, पण आज त्याचा चेहरा थोडा शांत आणि गंभीर होता. पिहू गेटजवळ उभी असते. तिच्या हातात अटेंडन्स लिस्ट आणि एक छोटा बॅग होता. ती विद्यार्थ्यांना गुड मॉर्निंग म्हणत असते. अचानक तिची नजर विराटकडे जाते आणि त्याची तिच्यावर. दोघांच्याही नजरा काही क्षण एकमेकांकडे थांबतात. एक हलकं स्मित हास्य त्यांच्या चेहऱ्यावर उमटतं. विराट त्याच्याजवळ तिच्याजवळ येतो. विराट थोडा गंभीर पण नम्र आवाजात, गेल्या वेळेला तुम्ही माझ्या मुलीला सांभाळलं आणि आता मलाही. खरंच मनापासून धन्यवाद. पिहू थोडीशी गोंधळते, पण लाजून हलकं हसते. नजर थोडी खाली जाते. पिहू हळू आवाजात, थोडं लाजून, सांभाळणं हे माझं कामच आहे आणि काव्या खूप गोड मुलगी आहे. विराट काही क्षण तिच्याकडे पाहतो. त्याला तिच्यातली शांतता जाणवते. तो थोडंसं स्मित करतो. विराट हसत, तुमचं काम खूप छान करता तुम्ही. पिहू एक हलकं thank you म्हणते आणि तिला पुन्हा कामाकडे वळावं लागतं. ती विद्यार्थ्याकडे वळते. अजून विराट काही क्षण तिच्याकडे पाहत राहतो आणि मग गेटच्या आत वळतो. पिहूच्या चेहऱ्यावर गोंधळलेला पण हसत भाव होता. आजचा भाग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.